hi hello namskar, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अर्चना डेली ब्लॉग. तर बघा, सुंदर सकाळच्या सुंदर असे शुभेच्छा. तर बघा, आज मला ना पटपट आवरून घेतलं आणि त्यानंतर सकाळ सकाळच बघा पाणी प्यायचं, म्हणजे शरीर कसं जरा निरोगी राहण्यास मदत होते. शिवाय शरीराची गती छान होते, फ्रेश होतं. मुळात पाणी ना शरीरासाठी ना खूप आवश्यक असतं, म्हणून सकाळ सकाळ थोडं चहा घेण्याच्या अगोदर ना पाणी प्यायचं. माझं रुटीन कसं असतं बघा, मी सकाळचं ना ब्रश वगैरे करून पहिला एक ग्लास पाणी पिते, त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की थोडं आणखीन पाणी प्यायचं आणि त्यानंतर चहा प्यायचा, असं राहतं. म्हणजे होतं कसं, पचनसंस्था जरा छान बनते आणि शरीर शक्यतो निरोगी राहण्यास मदत होते. त्यामुळं मग पाणी पिण्यास खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणून पाणी प्यायचं. दिवसभर पण जेवढं शक्य होईल ना तेवढं जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर बघा, मी चहा वगैरे बनवून घेतला आणि त्यानंतर मला बनवायची होती शेपूची भाजी. तर बघा, मी चपातीचं पीठ वगैरे भिजूस तर ना शेपूची भाजी बनवून घ्यायची होतं. तर बघा, काल बाजारातून ना छान अगदी शेपूची हिरवीगार भाजी आणली होती, ते निवडून घेतली आणि स्वच्छ 2-3 वेळा पाण्यानं धुवून घेतली होती बघा. तर होतं कसं, त्यानंतर थोडं पाणी त्याच्यातलं नितळून दिलं आणि त्यानंतर मोठी मोठी जरा कट करून घेतली, कारण भाजी शिजली ना ती अशी छोटी होती ते मग फार काही त्याला आवश्यकता लागत नाही बारीक अगदी चिरत बसण्याची. अगदी छोटी छोटी मोठी मोठी करून चिरून घेतली. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने जर शेपूची भाजी केली ना खूप छान लागते. खरं तर आमच्याकडं ना, आमच्या गावाकडे म्हणजे माझी आई वगैरे ना शेपूची भाजी बनवताना नेहमी काळ्या हुलगे असतात ना, त्याच्या शेंगा सोलून, ओल्या शेंगा सोलून ना त्याच्या बिया टाकायच्या, म्हणजे खूप छान शेपूची भाजी होते. पण आता होतं ना कसं, मार्केटमध्ये तर अजून तरी इथं काळ्या हुलग्या शेंगा येत नाहीत. तुमच्याकडे कदाचित त्या इकडं ना बऱ्यापैकी त्याला पावटा म्हणलं जातं, पण आमच्याकडे हुलग्याची शेंगा असं म्हणलं जातं. तर बघा, प्रत्येकाच्या भागात वेगवेगळे त्याला शब्द असू शकतात, पण ते शक्यतो काळ्या कलरचं असतं ना ते छान लागतं. तर त्यानंतर बघा, मी गॅस ऑन केला आणि त्यानंतर कढईत तेल टाकलं. तेल छान गरम झालं, थोडी अगदी जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर हिरव्या मिरच्या कट करून त्यात टाकल्या होत्या. बघा, शेपूची भाजी बनवताना ना नेहमी मिरच्या टाकायच्या, म्हणजे होतं कसं तिखट जरा शेपूची भाजी अगदी छान लागते. नंतर बिना तिखटाची ना शेपूची भाजी अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे ना नेहमी तिखट टाकायचं. मग थोड्या मिरच्या परतून घेतल्या आणि त्यानंतर मग भाजी अगदी शिजायला टाकली. अगदी 2 ते 3 मिनटं छान अशी शिजवून घेतली बघा, अगदी 2 ते 3 मिनटं छान हलवून घेतली आणि थोडं शिजण्यासाठी 1-2 मिनटं झाकून ठेवले. त्यानंतर अगदी छान पद्धतीने तेलात अगदी पटकन होऊन जाते. असं नाही की त्यात पाणी ओतावं लागतं वगैरे, अगदी तेलात छान शिजून जाते, काहीच प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे माझी आई ना पाणी ओतून शिजवायची, पण तशी आवश्यकता नाही आहे, कारण होतं कसं ते अगदी कोवळे असल्यामुळं ना तेलात छान शिजून जाते. तर बघा अशा पद्धतीने अगदी छान भाजी माझी शिजून तयार होती. त्यानंतर मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड केले, म्हणजे एकदम खूप छान अशी टेस्ट येते. अगदी थोडीशी शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि त्याला एक चांगलं मिनिटभर परत आणि लो लो गॅसवरनं हलवून घेतलं अगदी छान. आणि मग भाजी माझी अगदी छान तयार होती. तर बघा अगदी भाजी थोडीशी झाली होती म्हणून मग परत आणि मला दुसरी भाजी बनवायची होती, म्हणून मग वांग्याची भाजी बनवायची ठरली. अशा हा बघा अगदीच एक तर एक न खाण्यापेक्षा ना अशी थोडं थोडं तोंडी लावत गेलं तर अगदी भाजी भाकरी किंवा चपातीसोबत छान लागते. तर बघा त्यानंतर मला वांग्याची भाजी बनवायची होती म्हणून मग मी वांगे कट करायला घेतली होती. बघा अगदी छान पद्धतीने माझी भाजी तयार झाली होती. असं नाही की त्याला खूप वेळ लागतो वगैरे, अगदी 4 ते 5 मिनिटात भाजी तयार होते. आणि म्हणतात ना भाज्या शरीरास आवश्यकता असतात. खरं तर या भाजीचं महत्त्व ना मला प्रेग्नन्सीच्या काळात कळालं, कारण मला जेव्हा ब्लड भरावं लागलं त्यावेळेस वाटायला लागलं की भाज्या खाल्ल्या असत्या तर खूप बरं झालं असतं. कारण होतं कसं बघा, ब्लड भरणं एवढं एवढं सोपं नसतं. अगदी डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं की ब्लड भरल्याशिवाय तिची डिलिव्हरी होणं शक्यच नाही म्हणून, कारण अंगात तेवढी ताकदच नव्हती ना. मग रात्रीच्या 12, 1-1, 2-2 वाजता ब्लड बँक शोधणं आणि त्यानंतर ब्लड अरेंज करणं खूप रिस्की होतं. त्यानंतर मग डिलिव्हरीची प्रोसेस होणार होती. बघा त्यामुळं भाज्या जेवढं शक्य होईल तेवढं अधिक खाण्याचा प्रयत्न करा. तर बघा अशा प्रकारे माझा ना दिवस छान गेला. त्यानंतर बघा मला वांग्याची भाजी बनवायची होती म्हणून मग मी परत आणि वांगे वगैरे कट करून घेतली. अगदी छोट बारीक न चिरण्यापेक्षा मोठे मोठे वांग्याचे काप ना छान होतात अगदी. आणि असं नाही की त्याला खूप वेळ लागतो, अगदी ती पण एक 4-5 मिनटात अगदी छान होऊन जाते. अगदी साध्या पद्धतीने मी भाजी बनवून घेतली होती. त्याला खूप तामझाम करत बसण्यापेक्षा आणि अधिक मसालेदार न खाण्यापेक्षा अगदी हलक्याशा छोट्याशा साहित्यात, तुटक साहित्यात अगदी छान पद्धतीने भाजी शिजून होते. अगदी जिऱ्याची फोडणी मारले, लसण वगैरे काहीच टाकलेलं नाही बघा.
थोडं तेलात हलवून घेतले आणि हळद आणि थोडं लाल तिखट टाकले आणि ते तसंच 2 मिनटं झाकून ठेवलं आणि त्यानंतर मग वांग्याची भाजी शिजलेली होती. त्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट आणि थोडीसं कोथिंबीर ॲड केली. अगदी छान अशा पद्धतीने भाजी तयार होती. अगदी पोट भरून खावावी अशा पद्धतीने त्याची टेस्ट येते, खूप छान येते. असं नाही की प्रत्येक भाजी बनवताना खूप सारा मसाला घातलाच पाहिजे असं पण काही नाही. अगदी कमी साहित्यात पण खूप टेस्टी भाजी बनते बघा. अशा पद्धतीने अगदी खूप छान होते. तर बघा अशा पद्धतीने मी छान अशी वांग्याची भाजी पण बनवून घेतली होती. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील. आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला कमेंटद्वारे सांगत चला की व्हिडिओ आवडतात की नाही आवडत, काही चेंजेस हवेत का. खरं तर ना होतं कसं, लहान मुलं असल्यामुळे बाहेर जाणे, व्हिडिओ काढणं शक्य होत नाही. I hope तुम्हाला घरातलेच व्हिडिओ पाहावे लागतील थोडे दिवस तरी, कमीत कमी असंच रुटीन असेल. पण I hope तुम्ही सगळ्या माझ्या भगिनी मैत्रिणी आहात, समजून घ्याल. प्रत्येकजण त्या स्टेजमधून गेलेलं असतं की मुलं लहान असल्यावर कितपत बाहेर फिरायला मिळतं ते प्रत्येकजण त्या स्पेजमधून गेलेलं असतं. पण सपोर्ट करणं पण खूप इम्पॉर्टंट राहतं. आपण एकमेकांना किती सपोर्ट करतो हे पण महत्त्वाचं असतं. तर बघा, I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील. बघा अगदी छान पद्धतीने माझी भाजी तयार होती. असं नाही की त्याला, आणि मुळातली गोष्ट वांगी शिजवताना खूप वेळ अशी शिजायला नाही घालायची. अगदी कच्चं कच्चं वांगं छान राहतं आणि जास्त शिजलेलं वांगं अजिबात खायला छान लागत नाही.